तमाम लाडक्या बहिणींसाठी आजच्या आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता 9000 रुपये खात्यावरती पडायला सुरुवात झाली आहे आणि त्यातच आत्ता सातवा हप्ता आहे तो देखील लाडक्या बहिणींना 21 रुपये मिळणार. ह्याबद्दलचा जो निर्णय आहे तो झालेला आहे आणि तुम्हाला हा सातवा हप्ता देखील मिळणार आहे. ह्या बदलाची सविस्तर माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, नाहीतर माहितीही समजणार नाही. तर लाडक्या बहिणींना हे 9000 रुपये हे जमा करण्यात आले आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तुम्ही न्यूज बघू शकता, ज्या महिलांच्या अकाउंटला जमा होणारे 9000 रुपये आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती ते आता आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता आहे तो देखील जमा झालेला आहे. सहावा हप्ता हा 1500 रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये जमा केला होता आणि ज्या राहिलेल्या बहिणी होता त्यांना जे एकही हप्ता मिळाला नव्हता त्या बहिणींना त्यांनी 7500 रुपयेसुद्धा जमा केले आहेत. आणि जे आत्ता महिला असणार आहेत म्हणजे जो सातवा हप्ता आहे तो तुम्हाला 2100 रुपये येणार अशी सुद्धा माहिती यामध्ये चर्चेत आहे आणि तीसुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्याबद्दलची न्यूजसुद्धा खाली दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना 9000 रुपयेसुद्धा बँक खात्यात जमा झालेले आहेत. भरपूर महिला अशा आहेत की ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्तासुद्धा मिळालेला नाही. त्या महिलांना म्हणजे त्यांनी 1500 रुपयेपासून सर्व हप्ते मिळणार याची अजूनही काही माहिती मिळाली नाही. तसंच सर्व लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचे नवीन गिफ्ट मिळणार अशी बातमीसुद्धा सविस्तर आपल्याकडे आहे. तर महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच प्रसिद्ध आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जातात. ह्या योजनेत विधानसभा निवडणुकीमुळे महिलांना पैसे मिळाले नव्हते, मात्र आता डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच योजनेचे लाभ मिळणार आहे. या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. तुम्ही बघू शकता, मी वारंवार तुम्हाला माहिती सांगत असतो आणि माझ्या व्हिडिओमार्फत मी सांगितलं आहे आणि तुमचा जो आधार कार्ड आहे तो तुम्ही तुमच्या बँक खात्याला लिंक करून घ्या. ज्या माझ्या लाडक्या बहिणी बँक खात्याला लिंक केला नसेल तर ते आत्ताच लिंक करून घ्या. जर तुम्ही अजूनपर्यंत हे काम केलं नसेल तर आत्ता मात्र तुमच्या बँक खात्यावरती एक रुपयासुद्धा येणार नाही आणि जो सातवा हप्ता आहे, जो 2100 रुपयांचा हप्ता आहे, तो देखील मिळणार नाही. तर लवकरात लवकर बँक खात्यात आपलं आधार लिंक करून घ्या आणि जी तुमची DBT आहे ते सुद्धा करून घ्यावी आणि व तुम्ही ऑनलाईनरित्यासुद्धा ही माहिती चेक करून घ्यायची आहे. जर तुमच्या खात्यावर पैसे आले नसतील तर तुमच्या खात्यावरती ह्याच प्रकारे मिळणार आहेत. तुम्हाला तुमचं बँक खातं चेक करून घ्यायचं आहे. लाडकी बहीण योजनेची जे टोटल आहे ती चेक करत जायची आहे आणि त्याची माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुमची स्थितीसुद्धा चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला समजणार आहे तुमची जी लिंक आहे त्यावर आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही, तुमचा हप्ता हा कुठे अडकला आहे की तो तुम्हाला अजूनपर्यंत आलेला नाही, त्याबद्दलची सविस्तर माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. कारण भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वाटप सुरुवात झालेली आहे, परंतु भरपूर महिलांचा जो प्रॉब्लेम आहे तो समोर येत आहे. ह्याचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याला लिंकच नाही आहे. त्याबद्दलची माहिती सांगताना आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड सीडिंग असणे खूप गरजेचे असते. तर तुमचे आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. याची पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ज्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता आणि त्यांचे आधार कार्ड सीडिंग नसेल आणि आता त्यांनी ते लिंक केलं नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत असेही बोलले आहेत. अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, ही माहिती तुम्ही बघू शकता, आदिती तटकरे यांनी दिली आहे. एक हप्तासुद्धा मिळालेला नाही. तुम्ही जुलै, ऑगस्ट किंवा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही जे अर्ज केलेला असेल आणि मात्र तुम्ही आत्ता जरी सीडिंग करून टाकलं म्हणजे तुम्हाला आत्ता म्हणजे तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळाला नाही. तुम्ही जर बँकमध्ये जाऊन आधार सीडिंग करून टाकलं तर मात्र तुम्हाला जे उर्वरित हप्ते आहेत, जे मागचे सर्व तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे 9000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्हाला एकसुद्धा रुपया आलेला नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमचं जे आधार कार्ड आहे ते आम्हाला तुम्ही लवकरात लवकर DBT करून द्या. त्याबद्दलची त्यांच्याकडून पावती तुम्हाला घ्यायची आहे. तुमचं आधार कार्ड हे DBT झालं आहे की नाही किंवा तुम्ही जे तुमचे जे स्टेटस आहे ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड DBT असेल तरच तुम्हाला हे 9000 रुपये मिळणार आहेत, नाहीतर तुम्हाला एकही रुपयासुद्धा मिळणार नाही. तर तुम्हाला लवकरात लवकर हे काम देखील करून घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला सातवा हप्ता देखील पाहिजे असेल तर तो देखील तुम्हाला मिळणार आहे. किंवा जर आधार कार्ड DBT नसेल किंवा तुमचं बँक अकाउंट बंद असेल तर मात्र तुम्हाला एकही रुपयासुद्धा मिळणार नाही. तर तुम्हाला ह्या बातमीसुद्धा जाणून घ्यायच्या आहेत आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तर भरपूर निकष हे ह्यांच्यामध्ये लावलेला आहे. तर ह्यामध्ये काही व्हायरल झालेलं आहे, परंतु अजूनपर्यंत एकही निष्कर्ष लावलेला नाही, अशी माहितीसुद्धा आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आदिती तटकरे यांना प्रश्न विचारण्यात आला होता, जून जुलैमध्ये अर्ज भरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार की नाही? त्यावरती आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं, आम्ही सुरुवातीला जेव्हा योजना जाहीर केली तेव्हा निकषात मध्ये नमूद केले होते की जुलै ऑगस्ट महिलांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या महिलांचं अर्ज मान्य झालेला आहे, त्यांना त्या महिन्यापासूनचे पैसे दिले जाणार आहे. त्यानंतर ज्या ज्या
महिलांनी
रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांना त्या त्या महिन्यापासून लाभ मिळणार आहे. एकतर जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्या महिलांनी अर्ज केले होते परंतु आधार सीडिंगमुळे त्यांना पैसे मिळालेले नाही, तर त्यांना देखील आत्ता ह्या महिन्यापासून जे पैसे आहेत ते देखील मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जर जुलै किंवा ऑगस्ट अर्ज केला असेल तर तुम्हाला 9000 रुपये हे मिळणार आहेत. परंतु तुम्ही जर ऑक्टोंबर महिन्यापर्यंत अर्ज केला असेल तर तुम्हाला ऑक्टोंबर महिन्यापासून जे पैसे असणार आहेत ते दिले जाणार आहेत. ज्या महिन्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या महिन्यापासून जे सर्व पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्ही बघितलं असेल की भरपूर महिलांना कोणाला 3500 रुपये किंवा कोणाला 4000 रुपये किंवा कोणाला 7500 रुपये असे मिळालेले आहेत. अशाप्रमाणे ते पैसे आहेत महिलांच्या खात्यावरती जमा होत आहेत. ह्यावरती भरपूर महिला की ते म्हणत आहेत की मला 9000 रुपये का आलेले नाही. त्याचे एक महत्त्वाचे कारण हे आहे की म्हणजे तुम्ही जुलै किंवा ऑगस्ट महिन्यापर्यंत फॉर्म भरलेला असेल आणि तुमचा आधार सीडिंगबद्दल म्हणजे DBT केलेली नसेल तरच तुम्हाला, तुम्ही जर आत्ता DBT केलेले असताल तरच तुम्हाला हे 9000 रुपये मिळणार आहेत. ते तुमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि जर तुम्ही जे फॉर्म जे आहे ते लिंक करून नीट भरलेला आहे की नाही याची पडताळणी करून पहिल्यांदाही हे पहिलं चेक करून घ्यावे. जर तुम्ही फॉर्म ऑक्टोंबरपासून भरलेला असेल तर ऑक्टोंबरपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळणार. ज्या महिन्यापासून तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्याच महिन्यापासून तुम्हाला पैसे हे मिळणार हे नक्कीच आहे. जर तुम्ही या योजनेचा नवीन पद्धतीने लाभ घ्यायचा असेल तर म्हणजे 28 डिसेंबर 2025 2024 आता नवीन फॉर्म हे सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या महिलांना पैसे दिले जात आहेत ते महिला भरपूर प्रमाणामध्ये प्रश्न उठवत आहेत की मला 9000 रुपये का आलेले नाही, कशामुळे आलेले नाही. तर हे आधार कार्ड सीडिंग किंवा बँक खात्याला आधार कार्ड जोडलं नसेल म्हणून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नसतील. आणि जर तुम्ही आधार सीडिंग केलं नसेल तर तुम्हाला मागच्या महिन्याचा सुद्धा पैसे कोणतेही मिळणार नाही. तुम्ही ज्या महिन्यापासून म्हणजे आधार कार्ड सीडिंग असेल, म्हणजे तुम्ही ऑक्टोबर महिन्यापासून जर फॉर्म भरला असेल, आधार कार्ड सीडिंग आहे, बँक खात्याला आधार कार्ड जोडून आहे, तर ह्या महिलांना सर्व पैसे लाडक्या बहिणीचे बँक खात्यामध्ये मिळणार हे नक्कीच आहे. तर सध्या आता 2100 रुपये कधी मिळणार असे लाडके बहीण बोलतात आहेत. 2100 रुपये हप्ता मिळणार ह्यावर अधिवेशन बैठकही बसलेली पण होती आणि त्याची जी माहिती आहे ती लवकरात लवकर मिळणार आहे आणि तुमचा जो 7वा हप्ता आहे तो देखील मिळणार आहे.
त्या देखीलचे अपडेट देखील आलेले आहे. आपण बघू शकतो की गेल्या काही दिवसांमध्ये जी काही न्यूज आहे ती व्हायरल आहे आणि एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही प्रत्येक लाडक्या बहिणींना आणि प्रत्येक महिन्याची एक तारीख स्पेशल ठरवलेली आहे, म्हणजे ज्या मार्फत तुमच्या खात्यावरती जे पैसे पडणार त्याची तारीख ही स्पेशल ठरवली गेलेली आहे आणि ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये DBT होत राहील. आणि अशाच व्हिडिओसाठी लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात सर्व माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.